श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गुढीपाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. गुढीपाडवा म्हणजे साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये भांडण तंटे, वादविवाद हे होत असतात. घरामध्ये सारखं कोणी ना कोणी आजारी पडत असतं. मग एक व्यक्ती झाला की दुसरा व्यक्ती आजारी पडत असतो किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती ही होत नाही. मुलं अभ्यास तर करत असतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स हे मिळत नाही. मग आपण देखील नाराज होत असतो आणि मुलं देखील नाराज होत असतात. पतीची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही, घरामध्ये पैसा येत नाही. प्रत्येक गोष्टीचं सोंग आणता येतं पण पैशाचं सोंग हे कधीही आणता येत नाही. पैसा हा मानवासाठी अत्यंत गरजेचाच आहे. तसेच आपण एखादं काम करायला गेलो की ते काम व्यवस्थितरित्या पार पडत नाही. ते काम करण्यासाठी आपल्याला अनेक अडचणी, अडथळे, संकटांचा सामना हा करावा लागतो. तर अशा गोष्टी तुमच्याबाबत देखील होत असतील तर समजून घ्या की आपल्या घरामध्ये नजरबाधा ही झालेली आहे. तर आता ही नजरबाधा कोणती? आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकाला आपल्याबद्दल चांगलेच वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि तिचाच प्रभाव आपल्यावरती, आपल्या मुलांवरती, आपल्या पतीवरती पडत असतो. आणि ह्या सर्व गोष्टींमुळे आपल्या घराची, आपल्या मुलांची, पतीची प्रगती ही खुंटत जाते. तसेच आपल्या घरामध्ये जर काही अडगळीच्या वस्तू असतील किंवा तुटलेल्या वस्तू असतील तर त्यामधून देखील नकारात्मक ऊर्जा ही आपल्यामध्ये संचार करत असते. तसेच आपण बाहेरून भरपूर वस्तू या घरामध्ये आणत असतो, त्यांच्यामधील नकारात्मक ऊर्जा देखील आपल्या घरामध्ये येत असते. आणि जर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल तर आपलं कोणतंच काम हे व्यवस्थितरित्या पार पडत नाही व घरामध्ये सर्व काही व्यवस्थित देखील होत नाही. घरामध्ये जर सकारात्मक ऊर्जा असेल ना तर आपली घराची, पतीची, सर्वांचीच प्रगती ही होत राहते व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदते. तर ही नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी आपल्याला या दिवशी काही उपाय हे करायचे आहे. तर कोणते उपाय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. तर सर्वात महत्त्वाचा पहिला उपाय म्हणजे जर आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील किंवा मोठी मुलं असतील, तुम्हाला वाटत असेल की यांना नजरबाधा झालेली आहे, सारखी सारखी आजारी पडतात किंवा यांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, तर आपण पाच लवंग घ्यायचे आहे. पाच लवंग घेताना साबूत घ्यायचे आहे, कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे साबूत लवंग घ्यायचे आहे. आणि हे लवंग घेतल्यानंतर आपल्याला मुलांच्या कपाळावरून फिरवायचे आहे. आता हे कशा प्रकारे फिरवायचे तर अगदी लवंग त्यांच्या कपाळाला लागतील अशा प्रकारे आपण हे लवंग फिरवायचे आहे. तर आपण जशा प्रकारे विभूती लावत असतो, आपण जशी आडवी बोटे कपाळावरती काढत असतो तशाच प्रकारे आपल्याला हे लवंग आडव्या पद्धतीने फिरवून घ्यायचे आहे. आपण उभा गंध लावतो तशा पद्धतीने आपल्याला हे लवंग फिरवायचे नाही.
तर आपल्याला कपाळावरती पाच वेळा हे लवंग फिरवायचे आहे. आपण जेव्हा फिरवत असतो तेव्हा आपण कोणत्या पण मंत्राचा जप करू शकता. तुम्ही ज्या देवताला मानता, ज्या इष्ट देवताला तुम्ही मानता, मग श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करू शकता. तुम्ही ज्या देवताला मानता त्या देवताकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरातील इडापिडा नजरबाधा ही दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रगती होऊ दे, असे आपण म्हणायचे आहे. आणि आपण जे काही पाच लवंग घेतले होते ते आपल्याला एका मातीच्या पंतीमध्ये ठेवायचे आहे. आपल्याला एक कापराची वडी खाली ठेवायची आहे आणि ते पाच लवंग आपल्याला जाळायचे आहे. आता या सर्वांचा जाळ झाल्यानंतर याची जी काही राख होईल ती आपल्याला लगेच घराबाहेर टाकायची आहे. आपल्याला ती राख घरामध्ये ठेवायची नाही. आता हा झाला पहिला उपाय. यामुळे मुलांची तुमची जी काही इडापिडा आहे ती दूर होईल. आता आपल्या घरातील सर्वांची नजरबाधा तसेच घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होण्यासाठी दुसरा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्ही पंती ठेवायची आहे आणि पंतीमध्ये तुम्ही एक कापराची वडी ठेवायची आहे किंवा पाच कापराच्या वड्या ठेवल्या तरी पण चालेल. भीमसेनी कापूर असेल तर अतिउत्तम होईल. भीमसेनी कापूर नसेल तर आपण साधा कापूर घेतला तरी पण चालेल. त्यानंतर आता आपल्याला एक तमालपत्र घ्यायचं आहे. तमालपत्र घेताना तमालपत्राला कुठेही होल छिद्र नाही पाहिजे असं तमालपत्र घ्यायचं आहे. त्या कापराच्या वडीवरती आपल्याला तमालपत्र ठेवायचं आहे आणि आपण ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. आणि आपण भगवान शिवशंकरांकडे प्रार्थना करायची आहे की माझ्या घरात जी काही इडापिडा चालू आहे किंवा नजरबाधा झालेली असेल तर ती दूर होऊ दे, नकारात्मक ऊर्जा जी काही आहे ती संपुष्टात येऊ दे असे आपण म्हणायचं आहे. आणि यानंतर आपण ते तमालपत्र जाळायचं आहे. जाळल्यानंतर आपण त्याचा जो काही धूर आहे तो आपल्या घरामध्ये पसरवायचा आहे. अगदी बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये, गॅलरीमध्ये सर्व ठिकाणी आपण हा धूर पसरवायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल आणि घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती असेल किंवा कुठली नजरबाधा झालेली असेल, इडापिडा झालेली असेल तर ती लगेच दूर होईल. आणि हे सर्व झाल्यानंतर आता ही जी काही पंती आहे ती आपल्याला देवापुढे थोड्या वेळ ठेवायची आहे. नंतर आता याची जी राख होईल थंड झाल्यावरती आपण ही राख आपल्या घराबाहेर टाकायची आहे. अगदी तुम्ही घराच्या बाहेर जाऊन ही राख टाकली तरी पण चालेल किंवा जर घराच्या बाहेर टाकणे शक्य नसेल तर तुम्ही ती डस्टबिनमध्ये टाकावी, पण डस्टबिन देखील तुमची घराबाहेरच असावी, कारण की ही राख झाल्यावरती आपल्याला ती लगेच घराबाहेर टाकायची आहे. हा अत्यंत साधा सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि त्यानंतर तुम्ही परत देवापुढे बसायचं आहे. तुमची जी काही मनोकामना आहे ती तुम्ही देवाला सांगायची आहे. तसेच घरामधील नकारात्मक ऊर्जा दूर होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे. बघा, लवकरात लवकर सर्व काही प्रश्न नक्कीच सुटतील, संकटे देखील दूर होतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.